गडहिंग्लजमध्ये भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन, आमदार शिवाजीराव पाटील यांचा पुढाकार. चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील बेरोजगारांना संधी.
चंदगड विधानसभा मतदारसंघातील आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पुढाकारानं गुरुवार दिनांक पंचवीस मे रोजी गडहिंग्लज येथील डॉक्टर घाळी कॉलेजच्या प्रांगणात भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज या तालुक्यातील बेरोजगार तरुण तरुणींना स्थानिक आणि बाहेरील कंपन्यांमध्ये नोकरीची संधी मिळावी हा या मेळाव्यामागील उद्देश आहे. या मेळाव्यात कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक नामांकित कंपन्यांसह जिल्ह्याबाहेरील कंपन्यांचाही सहभाग असणार असून यामुळे परिसरातील तरुणांना घराजवळच रोजगार उपलब्ध होईल. यासोबतच कौशल्य विकास योजनेअंतर्गत छोटे मोठे उद्योगधंदे सुरू करण्यासाठीही विशेष मार्गदर्शन केलं जाणार आहे. विदेशात शिक्षण तसंच नोकरीच्या संधींबाबतही स्वतंत्र मार्गदर्शन कक्ष मेळाव्यात उपलब्ध असणार आहे. त्यामुळं या मेळाव्यामुळं केवळ नोकरीच नाही तर स्वतःचे उद्योगधंदे सुरू करण्यासाठीही तरुणांना प्रेरणा आणि माहिती मिळेल. सर्व सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. आपल्याला योग्य वाटणाऱ्या कंपनीची निवड करून आयुष्याचा मार्ग सुकर करावा, असं आवाहन आमदार शिवाजीराव पाटील यांनी केलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.